अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजना ही योजना फक्त मराठा समाजातील तरुणांसाठी आहे. ही योजना नेमकी कशी आहे, तर या योजनेसाठी तुम्ही कोणत्याही बँकेतनं कर्ज घेऊ शकता. प्रायव्हेट बँक असेल, सरकारी बँक असेल, कॉपरेटिव्ह बँक असेल, कोणत्याही बँकेतनं कर्ज घेतल्यानंतर 15 लाखापर्यंतच याची मर्यादा आहे कर्ज घेण्याची. त्याच्यावरच तुम्हाला 12% व्याजचा परतावा भेटेल. 12%च्या पुढे तुमचं व्याज असेल, सपोज 15% असेल, तर 12% महामंडळाकडनं व्याज परतावा भेटेल आणि 3% तुम्हाला भरावे लागतील. तसंच शेतीशी निगडीत काय व्यवसाय असतील तर त्यासाठी सबसिडी पण भेटेल तुम्हाला. तरी छोटे मोठे उद्योगधंद्यासाठी तुम्हाला मदत भेटेल. सिव्हिल स्कोर 700 पाहिजे तर या योजनेचा लाभ भेटेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो व्यवसाय करायचा आहे त्याचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला बनवायला लागेल की किती गुंतवणूक असेल, कसा प्रोजेक्ट असेल तुमचा, तो सबमिट करावा लागेल. या योजनेचा लवकरात लवकर गरजवंत मराठा समाजातील तरुणांनी लाभ घ्या. वरती स्क्रीनवर डॉक्युमेंट्स पाहू शकता तुम्ही कोणते लागतात. तसंच अधिक माहितीसाठी CA Pradeep लाड यांच्याशी संपर्क साधा, नंबरवरती बघा.